नमस्कार, सह्याद्री धुरळामध्ये आपले सहर्ष सहर्ष असे स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुतीला धक्के बसत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी गारगोटी येथे मेळावा घेऊन पुढील दिशा ठरवणार असल्याचे जाहीर केले आहे. गारगोटीतील मेळ्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या सर्व पक्षीय लेवलचा राजीनामा दिलेला आहे. राधानगरी विधानसभामध्ये Rahul Desai, A Y Patil, A P Patil हे तिन्ही नेते महाविकास आघाडीच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. ए वाय साहेबांची मनीषा विधानसभा लढवायची गेली दहा वर्षे ते प्रयत्न करत आहेत. त्यांना थांबवण्यात मागील दोन निवडणुकीत हसन मुश्रीफ यांना यश आले होते, पण यावेळी कोणत्याही परिस्थितीत ए वाय पाटील विधानसभा निवडणूक लढणार. महाविकास आघाडीकडे वाढलेला कल पाहता विद्यमानांना उमेदवारी महायुतीची मिळणार आहे. याच ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे सर्वांचाच कल दिसत आहे. पारंपरिक कट्टर शिवसैनिक या मतदारसंघामध्ये भरपूर आहेत. साधारणतः वीस ते पंचवीस हजार त्यांचं मतदान इतकं आहे. त्यामध्ये राधानगरी, भुदरगड, आजरा तालुका असेल या ठिकाणी कट्टर शिवसैनिक खूप आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील हे भुदरगडमध्ये काम पाहत आहेत. ते देखील या पदासाठी आमदारकी लढवण्यासाठी इच्छुक आहेत. राधानगरीचे दुसरे उपजिल्हा प्रमुख सुरेशराव चौगुले हे देखील उमेदवारीसाठी प्रयत्न करत आहेत. पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे राधानगरीची उमेदवारी जर आपल्या गटाला म्हणजे आपल्या पक्षाला सुटली तर कट्टर एखाद्या आपल्या कार्यकर्त्याला न्याय देणार काय की उपरा उमेदवार घेऊन ही निवडणूक लढवणार, याची जोरदार चर्चा राधानगरीमध्ये सुरू झाली आहे. याचबरोबर काँग्रेसमध्ये अशीच परिस्थिती सुरू आहे. काँग्रेसमध्ये जीवन पाटील, सत्यजित जाधव, आर के मोरे अशी मातब्बर नेते उमेदवारीसाठी प्रयत्न करत आहेत. काँग्रेस पक्षाला ही उमेदवारी सुटेल काय कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा मतदारसंघ येत आहेत. दहा मतदारसंघापैकी चार मतदारसंघावर काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत. मग उरलेला शरदचंद्र पवार गट व उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांना किती उमेदवारी मिळणार यावर या राधानगरी मतदारसंघाचे भवितव्य अवलंबून आहे. राधानगरीची उमेदवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच मिळणार आहे, याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. मग बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरे उपऱ्या उमेदवाराला उमेदवारी देणार की कट्टर शिवसैनिकाला उमेदवारी देऊन प्रकाश पाटील असतील अगर सुरेश राजोरे असतील, या दोघांपैकी कोणाला संधी देणार काय, याचीच चर्चा कट्टर शिवसैनिकांमध्ये सुरू झालेली आहे.